उद्याची भूमिका अशी होणार आहे की डायरेक्ट आम्ही आयुक्ताच्या ऑफिसला घुसणार।
दलित विरोधी शेखर सिंह आहेत.
सर्वजण मिळून आम्ही त्या गेटवरती जाऊन दोन्ही गेट आम्ही महानगरपालिकेचे बंद करणार आहोत.
त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकरांचं स्मारक झालंच पाहिजे. आयुक्त साहेब जागे व्हा, आयुक्त साहेब जागे व्हा.
जय भारत, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आम्ही आता पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर आहोत आणि या ठिकाणी माता रमाईंचं स्मारक व्हावं यासाठी एक आंदोलन सुरू आहे. ते वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात येत आहे. वंचित बहुजन आघाडीचे पिंपरीचे शहर सचिव राजेंद्रजी साळवे हे बेमुदत आंदोलन सुरू केलेलं आहे आणि हे सगळे त्यांच्यासोबत कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शहरातले नागरिक आहेत ते जे की माता रमाईंचं स्मारक झालं पाहिजे यासाठी या ठिकाणी आंदोलन करताना बघतोय आपण. मागील गेल्या अनेक पक्ष, संघटना, काही नागरिकांनी हे माता रमाईचं स्मारक व्हावं यासाठी उपोषण केलेलं आहे, आंदोलन केलेलं आहे, तरीही हे प्रशासनाने आश्वासन देऊन ते केलेले नाही. आणि तुम्ही आता ते व्हावं सात तारखेच्या आत जर नाही झालं तर तुमची आंदोलनाची दिशा वगैरे तुम्ही सगळे सांगा डिक्लेअर केली आहे, परंतु तुम्ही हे आता तुम्ही हे आंदोलनाला बसलेले आहात, काय तुमची भूमिका आहे?
आपण आतापर्यंत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तसंच या अगोदर सम्यक विद्यार्थी आंदोलन तसंच भारी बहुजन महासंघ या याद्वारे आम्ही पत्रव्यवहार केला होता. परंतु तो पत्रव्यवहार तो आता वंचित बहुजन आघाडीचा पत्रव्यवहार आतापर्यंत हे आम्ही लढा देत आलेलो आहोत. मागील दोन तीन वेळा आमच्या आयुक्तांसंग भेट झाली आणि त्यांनी बरेचसे मुद्दे क्लिअर केले की आम्ही लवकरच करू आणि हा जो स्मारकाचा मुद्दा आहे आम्ही लवकरात लवकर मार्गी लावू. परंतु फक्त त्यांनी आश्वासन दिले होते. आम्हालाच नाही तर ज्या बाकीच्या ज्या शहरातील सामाजिक संघटना होत्या त्यांना सुद्धा त्यांनी आश्वासनाचा गाजर दिलेला आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीने आता येत्या सव्वीस तारखेला गेल्या सव्वीस तारखेला एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये सांगितलं की तुम्ही जर या येणाऱ्या सात तारखेला जे ज्या दिवशी त्यागमूर्ती माता रमाईची जयंती आहे त्या जयंतीला जर भूमिपूजन नाही केलं तर या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हा जो आंदोलनाचा इशारा दिला आला आहे, धरणे बेमुदत धरणे आंदोलन, याच्यापेक्षा वेगळं आंदोलन आम्ही तीव्र स्वरूपात करू आणि आता या प्रशासनाचा जाहीर निषेध करून आम्ही हे कसे करून हे स्मारक आम्ही मार्गी लावू.
तुम्ही तुम्ही जेव्हा प्रशासनाला पत्र दिलं की आम्ही सात तारखेला सात तारखेपर्यंत तुम्ही भूमिपूजन केलं नाही तर आम्ही हा आंदोलनाचा पावित्र्य घेतो, प्रशासनाने तुम्हाला काही पत्र दिलं का? प्रशासनाने काही त्याबरोबर काही तोडगा वगैरे काढू किंवा आज तुमचा चौथा दिवस आहे, कोणी येऊन तुम्हाला भेटलं का प्रशासनाचं?
सकाळीच आम्हाला एल I बीच्या माध्यमातून सांगण्यात आलं की काल शनिवार आणि आज रविवार, त्यामुळे सुट्टी असल्यामुळे कारणामुळे आयुक्त का भेटणार नाहीत, परंतु उद्या सोमवारी एक अकराच्या दरम्यान प्रशासकीय अधिकारी जे जे कोणी या संबंधित असतील त्या सर्वांची आमची भेट होणार आहे. त्यामुळे मी या पिंपरी चिंचवड शहरातील वंचित बहुजन आघाडीच्या असतील किंवा इतर कोणी सामाजिक संघटना असतील किंवा ज्या ज्यांना वाटतं या शहरामध्ये हे स्मारक लवकरात लवकर सात तारखेला झालं पाहिजे, त्याचं भूमिपूजन त्या दिवशी झालं पाहिजे, अशा सर्व भीम अनुयायांना, फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या सर्व बांधवांना माझी विनंती आहे की आपण उद्या अकरा वाजता पिंपरी चौकात भीमसृष्टी इथे जमावं, जेणेकरून आपल्याला या सन्माननीय आयुक्तासमोर त्या गोष्टीवर तोडगा काढून पुढचा निर्णय घेता येईल.
तुम्ही अजित पवारांना भेटलात, त्यांना निवेदन दिलंय, अजित पवारांचं काय म्हणणं आहे?
ज्या दिव्यांग महोत्सवासाठी अजितदादा ऑटो क्लस्टरला आले होते तिथं आम्ही आमचे सहकारी भालेराव साहेब आणि मी आणि रणदेव साहेब होते, संतोष जोगदंड असतील किंवा अजय शेरखाने असतील, अशा आम्ही सर्व एक शिष्टमंडळ तिथं जाऊन त्यांना त्यांना अडवून ते आम्ही एक निवेदन दिलं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने की आपण मागील तीन महिन्यापूर्वी आला होता, या शहरामध्ये येऊन तुम्ही आयुक्तांना निर्देश दिले होते की ह्या लवकरात लवकर ही जागा हस्तांतर करून तुम्ही हा स्मारकाचा प्रश्न आहे तो मार्गी लावावा. परंतु या आयुक्तांनी त्याच्या मनात काय चाललंय आम्हाला माहित नाही. ती तीन महिने उलटून गेले तरी सुद्धा या आयुक्तांनी छोटीशी फाईल सुद्धा पुढे सरकवली नाही. म्हणजे नेमकं या आयुक्ताला या स्मारक करायचं किंवा नाही करायचं अशी आम्हाला शंका आली. त्यामुळे आम्ही त्या अजितदादांना सांगितले, पण अजितदादांनी त्या दिवशी ते निवेदन आमच्या समोर वाचलं आणि लगेच आयुक्तांच्या हातात दिलं की हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावा. पण आता सोमवारी ते काय त्या संदर्भात सांगतात आम्ही त्याची वाट पाहू नये. त्याच्यानुसार आमच्या पुढचं जे आंदोलनाची दिशा असेल ती अत्यंत तीव्रता असेल, त्याची जी जबाबदारी राहील ती सर्व प्रशासनावर राहील.
आता आता यापूर्वी अनेक सामाजिक संघटना किंवा पिंपरी चिंचवडच्या नागरिकांनी यासाठी आंदोलन केलं, आश्वासन दिलं आणि त्यांची आंदोलनं त्यांनी थांबवली. परंतु आता तुम्ही आंदोलन करताय, तुम्हाला आश्वासन दिलं जाईल, काय नेमकं पुढे काय असणार आहे तुमचं?
इथून पुढे आम्ही आश्वासनाचं गाजर घेणार नाहीत. जोपर्यंत भूमिपूजन होत नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याही प्रकारे माघारी घेणार नाहीत. भले हे आंदोलन जितके दिवस चालेल तितके दिवस चालेल, त्याचं स्वरूप हे अनेक टप्प्यावर वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे राहील, परंतु थांबणार नाही.
वेगवेगळ्या टप्प्यावर म्हणजे नेमकं काय? आता हे तुमचं बेमुदत धरणे आंदोलन आहे, पुढचे काय दिवस पावलं असणार आहे?
यानंतर या बेमुदत धरणे आंदोलनाला जरी हे प्रशासन जर झुकलं नाही तर येणाऱ्या एक फेब्रुवारी रोजी आमचं नियोजन झालेलं आहे की अख्ख्या पिंपरी चिंचवड शहरातील हजारो भीमसैनिक शाहू फुले आंबेडकर विचारधारेचे सर्व आणि पक्ष अशा सर्वजण मिळून आम्ही त्या गेटवरती जाऊन दोन्ही गेट आम्ही महानगरपालिकेचे बंद करणार आहोत. अशा प्रकारचं निवेदन आम्ही उद्या आयुक्तांना देत आहोत.
उद्याची भूमिका अशी होणार आहे की डायरेक्ट आम्ही आयुक्ताच्या ऑफिसला घुसणार आणि आयुक्ताच्या ऑफिसला घुसणार आणि त्यांची खुर्चीच खाली करणार आहे आणि आमचं काम झालंच पाहिजे ही घोषणा देऊन आम्ही त्यांच्याकडनं विचार विचारपूस करून घेणार आहे.
सर्वांनी आंदोलनं केली, निवेदनं दिली, परंतु इथूनचे जे शेखर सिंह आयुक्त जे आहेत ते कुणाला मानत नाहीत. मला तर वाटतं की हे दलित विरोधी शेखर सिंह आहेत.